दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर आपल्या दागिन्यांच्या खरेदीला खास रोषणाईचा साज देण्यासाठी चंदुकाका सराफ घेऊन आले आहेत एक जबरदस्त ऑफर. या खास रोषणाई ऑफरमध्ये दागिन्यांच्या घडावळीवर तब्बल शंभर टक्केपर्यंत सूट मिळणार आहे. एवढंच नव्हे, तर आपल्या आवडत्या दागिन्यांची खरेदी करताना ग्राहकांना आकर्षक ऑफर्सचा लाभ घेता येणार आहे. या दिवाळीत चंदुकाका सराफ यांच्याकडून दागिने खरेदी करणाऱ्या ग्राहकांना प्रत्येक आठवड्यात एक रॉयल एनफिल्ड मोटारसायकल आणि एक स्मार्टफोन जिंकण्याची खास संधी मिळणार आहे. ही धमाकेदार ऑफर एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत उपलब्ध राहणार आहे. तसेच S B I credit card वापरणाऱ्या ग्राहकांसाठी चार हजार रुपयांपर्यंत अधिक कॅशबॅकची सुविधाही उपलब्ध आहे. त्यामुळे चंदुकाका सराफ यांच्या आकर्षक आणि तेजोमय दागिन्यांसोबत आपली दिवाळी अविस्मरणीय बनवा आणि या सोनेरी उत्सवातील खरेदीचा आनंद घेण्यासाठी जवळच्या स्टोअरला भेट द्या, असे आवाहन संचालक श्री किशोरकुमार जिनदत्त शहा आणि कु. सम्यक किशोरकुमार शहा यांनी केले आहे. अधिक माहितीसाठी टोल फ्री क्रमांक एक आठ शून्य शून्य दोन सहा सात आठ पाच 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 वर संपर्क साधा. नियम व अटी लागू.